हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, हा ब्लॉग बावीस जानेवारीचा आहे आणि बावीस जानेवारीला तर काय होतं ते सगळ्यांनाच माहीत असेल. खूप स्पेशल डे होता आपल्या सगळ्यांसाठी. बावीस जानेवारी वार सोमवारी ह्या दिवशी राम मंदिरचं उद्घाटन झालं होतं अयोध्यामध्ये. तर खूप म्हणजे खूप भारी वाटलं त्या दिवशी. तर मी पूर्ण व्हिडिओ न्यूज चॅनलवरती पाहिली आणि मूर्तीसुद्धा मी पाहिलेली आहे, खूप मस्त आहे. थंबनेलमध्ये तुम्हाला दिसतच असेल आणि तुम्ही सगळ्यांनी पण पाहिली असेल. तर मी तरीसुद्धा थंबनेलला लावलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर बघा किती छान मूर्ती आहे. तर सो फ्रेंड्स, आम्ही पण त्या दिवशी आमच्या घराच्या जवळच्या मंदिरमध्ये गेलो होतो. तर खूप छान मंदिर आहे, तर खूप मोठं मंदिर आहे. महादेवाचं पण मंदिर आहे इथं, गणपतीचं पण मंदिर आहे, खूप सारे असे मंदिर आहेत आणि शनिदेवाचं पण मंदिर आहे. तर खूप भारी वाटलं त्या दिवशी मंदिरला जाऊन. आणि राम मंदिरचं उद्घाटन झालं हे ऐकून मला खूप भारी वाटलं. आणि जेव्हा मोदीजींनी पडदा साईडला घेतला तर मी टी व्ही म्हणजे न्यूजला लाईव्ह पाहिलं, साष्टांग दर्शन घेतलं मी घरी बसून. इतकं भारी वाटलं ना, माझ्या डोळ्यांना खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर हे महादेवाची पिंड आहे आणि अशी खाली होती. तर मी ह्या मंदिरमध्ये ना ह्याच्या आधी पण आली होती, बट तेव्हा ना ह्या मंदिरचे दरवाजे बंद होते, तेव्हा मला दर्शन घेता आले नाही. तर मी आत्ता दर्शन घेतलेत. किती छान आणि सुंदर पिंड आहे, तुम्ही बघू शकता. आणि फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे माझ्या मनातली गोष्ट आहे. जेव्हा मी प्रभू रामजीची मूर्ती पाहिली ना, तेव्हा माझ्या मनात एक विचार आला, म्हणजे पहिले पहिलाच विचार आला की मूर्ती, रामजीची मूर्ती अशी एकटीच आहे तिथं. माझ्या मनात हे विचार आला की शेजारी लक्ष्मण आणि सीतामय्याची पण मूर्ती पाहिजे होती, असं माझ्या मनात आल विचार आला आणि मी ह्यांना पण सांगितलं. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट करून सांगा की शेजारी लक्ष्मण आणि सीतामय्याची पण मूर्ती पाहिजे होते का नाही. आणि फ्रेंड्स, मंदिरला येऊन ना खूप भारी वाटलं, मनाला खूप आनंद झाला. तर ही शनी महाराजाची मूर्ती आहे. तर इथं खूप सारे मंदिर होतं, शेजारी शेजारी गणपतीची मूर्ती पण आहे. तर तिथं चाललो आहे आता आम्ही. महादेवाची पिंड होती, शनी महाराजाची मूर्ती होती, खूप म्हणजे खूप भारी मंदिर होतं, खूपच मोठं मंदिर आहे. तर मी दुसऱ्यांदा आली असेल ह्या मंदिरमध्ये, बुगू तर फर्स्ट टाईम आलेला आहे. तर बुगूंनी पण खूप एन्जॉय केला, किती एन्जॉय करतोय बघा ते, किती फास्ट पळतो. तर त्याला असं देव दिसले ना खूप आनंद होतो त्याला. आणि वरची घंटी वाजवायची असते ना ते तर त्याला खूप वाजवू वाटते. आणि गणपती बाप्पाची मूर्ती किती सुंदर आहे ना. त्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या मंदिरमध्ये. हे पण मंदिर महादेवाचंच आहे, म्हणजे की महादेवाची पिंड आहे, खूप सुंदर आहे हे पण पिंड. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे की तुम्हाला पण बघायला भेटेल.
आणि प्रभू रामजीची मूर्ती आहे ना, रामजी जेव्हा पाच वर्षाचे होते ना तेव्हाची ती मूर्ती आहे. तर त्या मूर्तीचं सौंदर्य किती सुंदर वाटते, खूप म्हणजे खूपच भारी मूर्ती आहे. मला स्पेशली खूप आवडली. तुम्हाला पण कशी वाटली मूर्ती मला कमेंट करून सांगा. आमचे दर्शनही करून झालेत आणि मी पाच मिनटं बसलो तिथं. त्यानंतर घरी निघालो आणि घरी गेल्यानंतर पण मी मस्त दिवाळी साजरी केली, म्हणजे दिवे वगैरे लावले. आणि आमच्या घराच्या शेजारी आज बाजार असतो, म्हणजे की भाजीपालाही सगळा भेटतो, भाजीलाही सगळं होतं, फक्त फ्रूट्स घ्यायचे होते म्हणून स्ट्रॉबेरी, ॲपल आणि बनाना घेतला आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर मस्त मी दिवे लावले आणि सगळ्या घरात मस्त दिवे लावले होते. खूप भारी वाटलं. सगळ्यांनीच आज दिवाळी साजरी केली असेल ना, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या दिवशी म्हणजे की बावीस जानेवारीला राम मंदिरचं उद्घाटन झालं. किती मोठी गोष्ट आहे ना, प्रत्येक भारतीयाला गर्व होत असणार आणि मी एक भारतीय ह्या गोष्टीचं पण किती गर्व होतोय मला मी खरंच सांगू शकत नाही. त्यानंतर फटाकेही आणले नव्हते. मला खूप भीती वाटते फटाक्यांची आणि ह्यांना पण आवडत नाहीत because खूप प्रदूषण होतो. घरात फुलझडी होती, आम्ही तेच वाजवले. तर बुगू किती भीतोय तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तर असा आम्ही रामोत्सव साजरा केला, तुम्ही कसा केला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. Bye bye.